नमस्कार, मी प्रतीक्षा. अयोध्या येथे प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर उरळ पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गावासह लोहारा गावात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी उरळ पोलिसांनी आज दुपारी रूट मार्च काढून शक्ती प्रदर्शन केलं. अयोध्या येथे सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामलल्ला प्राणप्रतिष्ठाचा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्तानं उरळ पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या परिसरातील गावात ठिकठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. दरम्यान उरळ पोलीस स्टेशन हद्दीत कुठलाही सामाजिक आणि धार्मिक तेढ निर्माण होणार नाही, त्याचप्रमाणे गावात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता उरळ पोलिसांनी आज लोहारा गावात दुपारी रूट मार्च काढून शक्ती प्रदर्शन केलं. रूट मार्च काढण्यात उपस्थित म्हणून उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल ढोले, उपनिरीक्षक राजेंद्र मोरे, उपनिरीक्षक गोमाशे, राजाभाऊ बचे major, Mali major, Bais major, Harihar Ingale major यांच्यासह पोलीस कर्मचारी, अंमलदार व होमगार्ड मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष मोरे, DNA Marathi, Akola.